हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुन्मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ॐ वैष्णवीं चंद्राननाभां सकलसद्गुरुं सत्सद्रूपां वन्द्या ब्रह्मादिभिस्तां मुनिवरवरदां रुक्मिणीं कृष्णभार्यां सर्वालङ्कारशोभां नतसुखपदामादिशक्तिं सुरेन्द्रां व्यक्तामाढ्यां गुणाढ्यां प्रियकरकरुणां सुंदरांगां भजेऽहं. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री रुक्मिणी माता की जय. जय जय रघुवीर समर्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. गंगा माता की जय. पाहता पाहता जगन्नाथ पंडितांनी लिहिलेल्या आणि त्यावर टीका केलेला, अनुवाद केलेला गंगातीरविरहिणी म्हणजे गंगालहरी हे प्रकरण आज समाप्तीकडे आलेलं आहे. 51व्या श्लोकामध्ये जगन्नाथ पंडित म्हणून जातात, एकदा शंकर पार्वती द्यूत खेळाया बसली होती, पणा लावीत पशुपती उमा घेई जिंकून तो, हस्ती चर्म पांघरण्याचे प्रमथ गणते सेवेचे, हार तसेच रुद्राक्षाचे नंदी चंद्रही हरला शिव, तेव्हा शिवहट्टा पेटला काही न उरले पणाला, मग त्याने स्वतःला योजले पणा लावण्याचे, शिवाचा तो हरता पण शंभूशी मी जिंकीन, त्याच्या सवेच स्वाधीन व्हावे लागेल गंगेसही, तही पाहू कशी शिरी राहून मिरवे ऐट भारी, या अभिप्राये ती गौरी हसून पाही तुझ्याकडे, तेने जननी आपोआप तुझा उडाला थरकाप, आणि उसळू लागे आप भविष्याच्या भयामुळे, जय जल उसळता लाटा उठती त्वेषे थैमान घालिती, त्याच धरिता ती आकृती दिव्य तुझ्या तुझ्या दिव्य तांडवाची, ते तुझे तांडव नृत्य आम्हा आम्हा करू परमपवित्र, तेणे होऊ कृतकृत आम्ही गंगे जीवनी या.
गंगेची महात्म्य या श्लोकामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने वर्णन केलेलं आहे. त्याला थोडी तात्विक बैठक आहे आणि पौराणाचा आधार घेतलेला आहे, पुराणांचा आधार घेतलेला आहे. काय म्हणतात पहा, एकदा शंकर पार्वती द्यूत खेळाया बसली होती, पणा लावित पशुपती उमा घेई जिंकून ते. एकदा कैलास पर्वतावरती भगवान श्री शंकर आणि आदिशक्ती पार्वती माता हे द्यूत खेळत बसले होते, म्हणजे सारीपाट खेळत बसलेले होते. तो एक खेळ आहे, अत्यंत सुंदर अशा प्रकारचा आहे. बुद्धीचं बळ त्यामध्ये फार पाहायला लागतं. काही सोंगट्या असतात लाकडाच्या, त्याच्यावर रंग, त्याला वेगळे वेगळे रंग दिलेले असतात. त्याला आणखी कवड्या घ्यायच्या आणि कवड्यानं दान टाकायचं असतं. कवडी उलटी पडली का सुलटी पडली याच्यावरती दानाचं मौन अवलंबून असतं. आणि अशा प्रकारे द्यूत शंकर आणि पार्वती दोघेही खेळत बसलेले होते. तेही कुठे? स्वर्गामध्ये. झाले पहा, पणा लावित पशुपती उमा घेई जिंकोनी. शंकराने सारीपाट खेळत असताना, द्यूत खेळत असताना जे जे पणाला लावलेलं होतं ते ते सगळं काही पार्वतीनं जिंकून घेतलेलं होतं. काय काय पणाला लावलं? हस्ती चर्म, म्हणजे कमरेला गुंडाळलेलं हत्तीचं चर्म ते पणाला लावलं. पांघरण्याचं होतं ते शंकराच्या, तरी देखील लावलेलं होतं, जिंकून घेतलं. प्रमथ गणते सेवेचे, शंकराचे जे शिवगण होते हे शिवगणपणाला लावले. पार्वतीनं डाव टाकला आणि त्यांनाही जिंकून घेतलं. हार तसेच रुद्राक्षाचे नंदी चंद्रही हरला शिव. पहिल्यांदा हत्तीचं कातडं, हरणाचं कातडं हरले, मग सेवक वर्ग हरला, मग हार तेही हरले, मग रुद्राक्ष हरले, मग नंदीही हरला, चंद्रही हरला. म्हणजे शंकराने जे जे पणाला लावलेलं होतं ते ते सगळं प्रत्येक डावामध्ये शंकर हरत होता आणि क्रोधाधीन होऊन जवळच्या वस्तू काही ना काहीतरी पणाला लावत होता. हे द्यूत खेळणं, पणाला लावणं आणि हरणं किंवा जिंकणं हे कानावर आल्याबरोबर कौरव आणि पांडव यांनी जे द्यूत खेळलेलं होतं त्याची आठवण आल्याशिवाय राहत नसते. तिथं सगळे काही हरलेले होते पांडव. तेव्हा शिवहट्टा पेटला. कोणताही खेळ हा असाच असतो. एकदा का हट्टानं पेटला की नाही माणूस, मग त्याला काही सुधरत नसतं. मी एवढा महादेव असून देखील मग एक एक वस्तू पणाला लावतो आणि मी मात्र हारतो आहे, असं कसं काय शक्य होतं? दैव मला कसं प्रतिकूल आहे आणि तुलाच कसं अनुकूल? ठीक आहे, हे गेलं ना पुढच्या डावा मी जिंकेल, असं म्हणून एक एक वस्तू शंकर हरत चाललेले होते. काही न उरले पणाला. अहो शेवटी पणाला लावायला काही उरलेलं नव्हतं. सगळं काही शंकरांनी पणाला लावलेलं होतं आणि पार्वती ते जिंकत होती. मग त्याने स्वतःला योजले पणा लावण्याचे. मग भगवान श्री शंकर म्हणाले, मी मलाच पणाला लावतो.
म्हणजे मी मला पणाला लावतो याचा अर्थ काय आहे? दान टाकायचं दोघांनीही आणि तू दान टाकायचं. तू जर जिंकलंस, तुला दान जर योग्य पडलं तर तू सांगेल ते काम मी करणार, मी तुझा सेवक किंवा दास झाला. मी एकटाच नव्हे, नंदी सेवक होईल, माझे सारे शिष्य सेवक होतील, माझं हस्तचर्म शिष्य होईल, माझं रुद्राक्ष तुझ्या मालकीचं होईल, माझ्या गळ्यातले हार तुझ्या मालकी, माझं जे जे काही आहे हे सगळं तुझ्या मालकीचं होऊन जाईल. तेव्हा शिवहट्टा पेटला, काही न उरले पणाला, मग त्याने स्वतःला योजले पहा लावण्याचे. शिवाचा तो हरतापण शंभूशी मी जिंकीन, त्याच्या सवेच स्वाधीन व्हावे लागेल गंगेसही. शंकर स्वतःला पणाला लावतो म्हणल्याबरोबर सगळ्यात जास्त आनंद झाला तो पार्वतीला झालेला होता. कारण आत्तापर्यंतचे पण मी जसे जिंकले तसं मी या पणामध्ये जर शंकराला जिंकलं तर नुसतं शंकरालाच नव्हे तर शंकराच्या डोक्यावर असणारी जी गंगा आहे या गंगेला मी जिंकते आहे. कसं अनुसंधान ठेवलेलं आहे पहा. अनुसंधान याचा तर योग्य तो संबंध. इकडे कळ दाबली की तिकडे नळी लागत असते, इकडे कळ बंद केली, बटन बंद केलं, खटका बंद केला की तिकडे ती नळी किंवा गोलक बंद होऊन जातो. याला अनुसंधान असं म्हणतात. पहिल्या श्लोकापासून शेवटच्या श्लोकापर्यंत प्रत्येक श्लोकामध्ये गंगेचा उल्लेख हा केलेलाच आहे, तसा याही श्लोकात केलेला आहे पहा. शिवाचा तो हरतापण शंभूस मी जिंकेन, त्याच्या सवेच स्वाधीन व्हावे लागेल गंगेसही. गंगेला देखील माझ्या स्वाधीन व्हावं लागेल. म्हणजे माझी जी सवत आहे, जी माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर आरूढ झालेली आहे, तिला मी आता तिची हाल काय करते बघा. द्वेष करावा, मत्सर करावा, तिरस्कार करावा, रागराग करावा तो केवळ महिलांनी आणि महिलांनीच. म्हणूनच आंग्ल नाटककार विल्यम शेक्सपियर ज्युलियस सीझर या नाटकामध्ये म्हणतो, jealousy thy name is woman, द्वेषा तुझं नाव स्त्री. हा द्वेष पार्वतीच्या शरीरामध्ये आता पूर्णपणे भिनलेला होता. जसं कैकेयी हट्टाला पेटलेली होती, तिला माहिती नव्हतं काय व आपण जे मागून घेणार आहोत त्याचा परिणाम वाईट होणार आहे ते. अहो 14 वर्ष वनवास आणि भरताला गादीवर बसायचं, याच्यामुळं राम जरी वनामध्ये गेले तरी रामावर राजा दशरथाचं अलौकिक असं प्रेम, स्वतःपेक्षाही जास्त प्रेम दशरथाचं रामावरती होतं. आणि शेवटी झालं काय, दशरथ म्हणाला काय वाटेल ते माग, पण हा पण तू मागे घे. कैकेयी ऐकायला तयार नव्हती, ती हट्टानं पेटलेली होती. तशी ही आता सुडानं पेटेल की बघतेच मी आता गंगेचं काय हाल करते ते. तई पाहुणे कशी शिरी राहू मिरवी ऐट भारी, त्या अभिप्राय ती गौरी हसून पाही तुझ्याकडे. तिनं आत्तापर्यंत काय केलं, तुझ्याकडे बघत नव्हती, खेळत होती. पण जेव्हा शंकर म्हणाले की मी मला स्वतःला पणाला लावतो, त्याबरोबर तुलाही मी जिंकेन, कशी मी तुला जिंकल्यानंतर हाल करते बघ, म्हणून नुसतं पार्वतीने आपले दोन्हीही डोळे किंवा नेत्र कटाक्ष हे तुझ्या दृष्टीने केलेले होते. त्याचा परिणाम काय झाला, आत्तापर्यंत तू ऐटीनं वागत होतीस, तुझी हाईट खूप भारी होती, पण आता बघा काय करते ती. तई पाहून श्री राहून मिरवी ऐट भारी, या अभिप्राय ती गौरी हसून पाहे तुझ्याकडे. गौरी म्हणजे पुन्हा हे पार्वतीचंच नाव आहे. जसं हैमवती आलेलं आहे, हिमालयाची कन्या ती हैमवती, तसं इथं गौरी असं नाव दिलेलं आहे. हे गौरीनं तुझ्याकडं हसून पाहिलेलं आहे. हसून कधी पाहतात? कुचेष्टेनं पाहताना हास्यानं पाहतात. तेणे जननी आपोआप तुझा उडाला थरकाप आणि उसळू लागे आप भविष्याच्या भयामुळे. त्याचा परिणाम काय झाला? अद्यापर्यंत शंकराने स्वतःला पणाला लावलेलं नव्हतं, फक्त तुला पणाला लावतो असं म्हणाले होते. मला पणाला लावतो असं म्हटल्याबरोबर शंकराच्या मनाची अवस्था कशी झाली होती माहिती नाही, पण तू मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली होतीस की आता कसं होणार, सवती माझा तिरस्कार करेल, मत्सर करेल, घालून पाडून बोलेल, सारखं टाकून बोलेल, मला कामामध्ये सारखं गुंतवून टाकेल आणि मी जे शंकराच्या किंवा भगवान श्री शंकराच्या डोक्यावरती आरूढ झालेले होते त्याचा सूड ही सर्वार्थानं घेतल्याशिवाय अजिबात राहणार नाही. म्हणून तुझ्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये भय उत्पन्न झालेलं होतं. तेने जननी आपोआप तुझा उडाला थरकाप, तू थरथर कापायला लागली. आता काय होते कोणास ठाऊक. माणूस थरथर कधी कापतो? एखादं भीतीदायक प्रसंग जर समोर दिसला, एखादा अपघात जर समोर पाहिला किंवा लांब धावत जाणारा एखादा सरसर सरसर करत जाणारा नाग किंवा साप जर पाहिला, एकदम फणा काढून समोर आल्याबरोबर माणसाचा थरकाप, आता काय करावं कळत नसतं नेमकं. तसं होऊन गेले. तुझा उडाला थरकाप आणि उसळू लागे आप भविष्याच्या भयामुळे. त्याचा परिणाम काय झाला? तू घाबरलीस, त्यामुळं पाणी उसळायला लागलं. आता आपलं कसं होणार? आपण काय शंकराच्या डोक्यावर स्थिर राहू शकणार नाही, आपल्याला आता शंकराच्या डोक्यावरून खाली उतरावं लागेल. याचा परिणाम म्हणून तुझं पाणी हे उत्तरोत्तर जास्त उसळू लागलेलं होतं. ते सुद्धा कशामुळं? भविष्याच्या भयामुळे. ऐक भविष्याला भव्य भीषण आला. हे भविष्य जे पार्वतीचं होतं ना, ते अत्यंत भीषण अशा प्रकारचं होतं. कारण पार्वती तिला आता कधीच रिकामी सोडणार नव्हती, तिचा पूर्णपणे द्वेष आणि तिरस्कार करणार होती. तिला कधी खायला देईल किंवा देणार नाही, पाणी प्यायला देईल किंवा देणार नाही. कशा प्रकारे स्त्रिया सूड उगवतात हे अजिबात सांगता येत नसतं. मास्तरचा सूड उगवला चंद्रकलेनं, हातात तुंतुणं घ्यायला लावलेलं होतं. तसं गंगा म्हणते की आता पार्वती माझा सूड उगवेल. तेने उसळत्या लाटा उठती, द्वेषे थैमान घालीती, त्याच धरिताची आकृती तुझ्या दिव्य तांडवांची. त्यामुळं झालं काय? भयामुळं भीतीमुळं तुझ्या पात्रातलं पाणी ओसंडून वाहू लागलेलं होतं, उसळी घेऊन वाहू लागलेलं होतं. परिणामी तू तांडव करायला लागलेली होतीस. तुझं तांडव म्हणजे काय? तर जास्त वेगानं तुझ्या पात्रातलं पाणी पुढं पुढं वाहत जाणं आणि त्यावर मोठमोठ्याला लाटा निर्माण होणं म्हणजे खवळणं.
वारं ज्यावेळेला जोरात व्हायला लागतं त्यावेळेला समुद्र खवळलेला असतो आणि समुद्र खवळला की मग सांगितलं जातं की समुद्रामध्ये मच्छीमारांना जाऊ नये, कारण 5 फुटाच्या, 10 फुटाच्या, 15 फुटाच्या लाटा समुद्रामध्ये येणार आहेत आणि त्यामुळे मानवाची हानी होणार आहे. तसं तू त्याला एका अर्थी समुद्राचं ते तांडवच असतं. समुद्राच्या अंगी दोन रूपं आहेत शंकराप्रमाणे, एक आहे शांत रूप आणि दुसरं आहे तांडव करणारा स्वरूप. शंकराची दोन्ही रूपं जर तुम्हाला पाहायची असतील तर जा. कुठे जा? संभाजीनगरला जा. तिथे अजंठा आणि वेरूळ नावाचे दोन ठिकाण आहेत. जगातली प्रसिद्ध अशा प्रकारची कोरीव लेणी तिथे आपल्याला पाहायला मिळते. त्यातल्या वेरूळच्या 16व्या क्रमांकाच्या लेण्यामध्ये आपण गेल्यानंतर भगवान श्री शंकराचं तांडव करणारं रूप देखील आहे आणि भगवान श्री शंकर ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेले आहेत पद्मासन घालून. तेही पाहिल्यानंतर आपल्याला वाटायला लागते की हाच का तो शंकर की ज्यांनी तांडव केलं आणि हाच का तो शंकर की जो ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेला आहे. तसं तुझ्या लाटांनी तांडव करायला सुरुवात केलेली होती. ते तुझे तांडव नृत्य पवित्र करो आम्हा नित्य, तेणे होवो कृतकृत्य आम्ही गंगे जीवनी या जीवनामध्ये आम्ही पावन होऊन जाऊ. का? तर तुझ्या पात्रातलं पाणी जर उसळून खाली वाहायला लागलं तर ते आमच्या मस्तकावरती पडेल, डोक्यावरती पडेल आणि आम्ही या जीवनामध्ये आमचे जीवन सार्थकी लागेल आणि सर्वार्थाने आम्ही पवित्र आणि पवित्र असं होऊन जाऊ. एका अर्थी आमच्या जीवनाची कृतकृत्यता त्यातमध्ये होऊन जाते. कृतकृत्यता प्रत्येकाची वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये असते. स्वातंत्र्यवीर सावरकरांची कृतकृत्यता कशामध्ये होती? ब्रिटिशांनी रात्री 12 वाजता स्वातंत्र्य देऊन टाकलं. म्हणून भारतातली हिंदुस्थानची तिथी, आर्य संस्कृतीची तिथी सकाळी सुरू होत असल्यामुळं, दिवस सकाळी सुरू होत असल्यामुळं 15 ऑगस्ट 1947 हा स्वातंत्र्याचा दिवस मानतात. आणि शेजारचा जो देश आहे उपद्रवी, तो 14 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन मानतो. खंडित का असेना भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मुंबईच्या दादर या ठिकाणी आपल्या सावरकर सदनामध्ये भगवा ध्वजही लावलेला होता आणि तिरंगी ध्वजही लावलेला होता. निशाण भगवे फडके तिरंग्यासोबती असं काव्य एका कवीने करून ठेवलेलं. शंकर त्यावेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, मी कृतकृत्य झालेलो आहे आता. माझ्या जीवनाचं जे ध्येय होतं की केव्हा एकदा स्वातंत्र्य मिळतं आणि याची देही याची डोळा मी ते स्वातंत्र्य पाहतो आणि अनुभवतो, म्हणून सावरकर हे उतावीळ होऊन गेलेले होते. त्यांची इच्छा ही पूर्ण होऊन गेलेली होती, जीवन त्यांचं सार्थकी लागलेलं होतं. तसंच जगन्नाथ पंडित म्हणतात की काय होईल पहा, तेणे होई कृतकृत्य आम्ही गंगे जीवनी. या जीवनामध्ये आम्ही देखील पवित्र होऊन जाऊ, पावन होऊन जाऊ. कशामुळं? केवळ तुझं ते नृत्य करणारं जे पाणी आहे ते जर खाली पडलं तर ते आमच्या मस्तकावरती पडेल आणि आम्ही पावन होऊन जाऊ. 52वी शेवटच्या श्लोकामध्ये जगन्नाथ पंडित सांगतात, आपण पहिल्या दिवशी पाहिलं किंवा दुसऱ्या दिवशी पाहिलं की एक श्लोक रचला की गंगेचं पाणी एक पायरी वर चढत होतं. काशीला मणिकर्णिका नावाचा घाट आहे आणि या घाटावर जगन्नाथ पंडित हे गंगालहरी सांगत होते. त्यांनी 52वा श्लोक रचला आणि गंगेनं जगन्नाथ पंडिताला आणि लवंगीला स्नान घातलेलं होतं. तो शेवटचा श्लोक काय आहे पहा. भगवान शिवाच्या मस्तकाशी तूच गंगे भूषण होसी, अनेक जीवांच्या दुःखाशी नष्ट केले तरे त्वरे तुवा, उंच उंच मनोहर तरंग तुझ्या जलावर, उसळता ती निरंतर चित्त ओढून घेती जे, सर्व सुखाशी सोडून एकाग्र करून अंतःकरण, घेत घेत बसावे दर्शन वाटे तुझ्या जलोघाचे, गंगे तुझे धरले चरण विनवितो हात जोडून, माझे शरीर आणि मन पवित्र करी निर्मल गे. किंवा काय म्हणतात पहा, पवित्र निर्मल करी गे. पवित्र आणि निर्मल दोन शब्द मुद्दाम वापरलेले आहेत. काय पहा, भगवान शिवाच्या मस्तकाशी तूच गंगे भूषण होशी. भगवान श्री शंकराच्या शरीराचं भूषण काय असेल, डोक्याचं भूषण काय असेल, तर गंगे तू त्याचं भूषण आहेस. भूषण असणं चांगलं, दूषण असणं वाईट असतं. अनेक जीवांच्या दुःखाशी नष्ट केले त्वरेत्वा. गंगे तुझा उगम झाल्यापासून या क्षणापर्यंत आणि पृथ्वीतलावर मानव जिवंत आहे तोपर्यंत तू त्यांचा उद्धार करून टाकतेस. अनेकांचा उद्धार तुझ्या ठिकाणी किती लोकांच्या पापात, किती पापी लोकांचा उद्धार केला याची गणती अजिबात नाही, मोजदाद अजिबात तू केलेली नाहीस, कारण त्याचं कामच तुझं नाही आहे. तू फक्त काय म्हणते, जो येतो ना त्याला मी पावन करून टाकत असते. उंच उंच मनोहर तरंग तुझ्या जलावर, उसळता ती निरंतर चित्त ओढून घेती जे. कोणत्याही नदीकडे पाहत बसल्यानंतर पाहत बसावंसंच वाटतं. आणि जर पलीकडनं वाहत येणाऱ्या नदीवरती जर वाऱ्याचा तरंग येत असतील तर त्यामुळं लाटा निर्माण होतात आणि या लाटासहच नदीचं पात्र हे पाहावंसं वाटत असतं. मनाला कंटाळा कधी येत नसतो. इथं तर ही गंगा आहे, गंगेचं पात्र विशाल आहे आणि खोल असं आहे. वारा येताना तुझ्याबरोबर काय करतो आहे, तुझ्या पाणी घेऊन तुझं पाणी घेऊन येतो आणि त्यामुळं उंच आणि मनोहर अशा लाटा निर्माण होत आहेत. उंच उंच दोनदा म्हटलेलं आहे. पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण काय आहे, आपण उदाहरण पाहिलं, लग्नाला यायचं आणि जेवायला यायचं. उंच उंच मनोहर म्हणजे लाटा खरं तर भीतीदायक वाटतात, पण गंगेच्या पात्रावर, गंगेच्या पात्रामध्ये असणाऱ्या लाटा या मात्र मनाला आनंद देणाऱ्या वाटतात, सुख देणाऱ्या वाटतात, मनाला दुःख हरण करणाऱ्या वाटतात. तरंग तुझे जलावर उसळताती निरंतर, चित्त ओढून घेती जे. तुझ्या पात्रामध्ये उसळणाऱ्या ज्या लाटा आहेत ना, त्या तुझ्याकडे एकदा बघणाऱ्याचं चित्त वेधून घेतात. इतक्या तुझ्या लाटा शुभ आहेत, पवित्र आहेत, मनोहर आहेत. सर्व सुखाशी सोडून एकाग्र करून अंतःकरण घेत बसावे दर्शन वाटे तुझ्या जलोघाचे. सगळ्या प्रकारच्या सुखाचा त्याग करावा आणि तुझ्या काठावर येऊन बसावं. सकाळी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत आणि रात्रभर तुझ्या काठावर बसून केवळ तुझा प्रवाह डोळा भरून पाहावा, यासारखं समाधान, यासारखा आनंद, यासारखं सुख अन्य कोणत्याही गोष्टीमध्ये अजिबात नाही आहे. तुझ्या जलोघाचे, जल अधिक ओघ बरोबर जलोघ हा सामासिक शब्द आहे. समास म्हणजे काय माहिती नाही आहे आम्हाला, कारण काय अलीकडे समास छापिलेच असतात आणि मराठीमध्ये सुद्धा व्याकरण उत्तरोत्तर कमी आणि कमी करत चाललेले आहेत. परिणामी मुलांना मराठी नीट बोलता येत नाही, नीट वाचता येत नाही, ऐकता येत नाही आणि ऐकलेलं समजत तर त्याहून नाही आणि लिहिता तर अजिबात येत नाही आहे. जलोघ, जल म्हणजे पाणी आणि ओघ म्हणजे प्रवाह, पाण्याचा ओघ, पाण्याचा प्रवाह, जलाचा प्रवाह म्हणजे जलोघ. तुझ्या प्रवाहाकडं पाहत बसावं असं वाटतंय. खरंच एकदा जाऊन या तुम्ही, हरिद्वारला जाऊन या, कनखलला जाऊन या, काशीला जाऊन या, गंगासागरला जाऊन या. केवळ नदीच्या पात्राकडं, गंगेच्या पात्राकडं डोळे टक लावून पाहावंसं वाटतं, डोळे मिटायला नको वाटतं, इतका गंगेचा प्रवाह डोळ्याला सुख देणारा असतो. गंगे तुझे धरिले चरण. हट्ट मात्र जगन्नाथ पंडित सोडत नाहीत. अनंतराव आठवले आपला हट्ट सोडत नाहीत. ते म्हणतात, गंगे आम्ही तुझं चरण धरलेलं आहे. आणखीन काय हो, नुसतं चरण धरलं एवढंच नव्हे, विनवितो हात जोडून, मी माझे दोन्ही हात जोडून तुला विनंती करतो आहे. तुझे पायही घट्ट धरलेले आहेत आणि काही क्षण हात पाय सोडतो आणि दोन्ही हात जोडून तुला विनंती करतो आहे, प्रार्थना करतो आहे. तू काय कर, पवित्र करी माझे मन आणि शरीर. माझं शरीरही पवित्र कर आणि मनही पवित्र कर. शरीर आणि मन पवित्र कर असं दोन वेगळे आहेत का हो? खरं तर मन हे शरीरामध्येच असतं, पण वैशिष्ट्य असं आहे की जिथे शरीर असतं तिथं मन अजिबात नसतं. मन काय करत असतं, सदैव भटकत राहिलेलं असतं. म्हणून बहिणाबाई म्हणून जातात, मन वडाय वडाय उभ्या पिकात ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन एवढ एवढ जसा काकसाचा दाना, मन केवळ केवळ त्यात आभाळ माईना. मनाची सुंदर व्याख्या, सिगमंड फ्राईडचा जन्म देखील झालेला नव्हता, त्याच्या अगोदर बहिणाबाई चौधरीने मनाची व्याख्या केलेली. काय म्हणतात, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. ओढाळ जनावर हे कसं असतं, त्याला व्यसन घाला, पायामध्ये, पुढच्या पायामध्ये लोडणं घाला, कितीही मारा तरीसुद्धा बाटूक पाहिलं, हिरवं गवत पाहिलं की हे जनावर धावत जात असतं. तसं माणसाचं मनसुद्धा तसंच आहे. ते ओवीकडे कधी धावत नाही, चांगल्या गोष्टीकडे कधी धावत नसतं, वाईटाकडे ते कायम धावत जात असतं. मन सगळीकडे बसतं. नाथाने भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे की मन सगळीकडे बसतं पण फक्त अध्यात्मामध्ये बसत नाही. जसं माशी जगातल्या सगळ्या पदार्थावर बसते, प्रेतावर बसते, जिलबीवर बसते, बासुंदीवर बसते, लाडूवर बसते, डोक्यावर बसते, हारावर बसते, निर्माल्यावर बसते, फुलावर बसते, शेणावर बसते, पाण्यावर बसते, पण विस्तवावर कधीही बसत नसते. तसं माशी जशी विस्तवावर बसत नाही तसं मन अध्यात्मामध्ये कधीही रमत नसतं. आणि जिथं मन असतं तिथं शरीर असेलच असं सांगता येत नसतं. मन आहे कसं हो? मन कुठं आहे दाखवायला येतं का शरीरामध्ये? नाही दाखवायला येत अजिबात. काय हो, का आज काय जमला का, काय हो आज काही काम करायला नको वाटतं, आज मनानं घेतलं की बसावं नुसतं. शरीर वेगळं आणि मन वेगळं. काय करतं, कोणताही विचार हा अगोदर मनामध्ये तयार होतो, मग मन मेंदूला आज्ञा देतं, मेंदू बुद्धीच्या साहाय्यानं शरीराच्या वेगळ्या वेगळ्या अवयवाकडून ते काम करून घेतं आणि विचार मनात निर्माण झालेला असला तरी त्याचा फायदा किंवा तोटा हा शरीराला भोगावा लागतो. रस्त्याने एखादी व्यक्ती चाललेली आहे आणि रस्त्यावर एक 500 रुपयाची नोट पडलेली आहे. बघितली कुणी? डोळ्यानं बघितली. डोळ्यानं बघितल्याबरोबर मन विचार करतं, खाली वाक आणि 500 रुपयाची नोट उचलून घे. कोणाला वाकावं लागतं? मन वाकत नसतं, शरीर वाकतं, कमर वाकते आणि मग हातानं ती नोट उचलून घेतली जाते. आपण ज्या वेळेला खाली पडतो सायकल खेळताना किंवा गाडीवरनं पाय घसरून किंवा चालता चालता, त्यावेळेला इकडे इकडे अगोदर बघतो का, तर आपण पडलेलं कोण बघतं का अगोदर बघतो आणि मग कुठं लागलं ते पाहत असतो. तसं मनाचं सुद्धा आहे. मन काय करतं, जगातल्या सगळ्या वस्तूवर बसतं पण अध्यात्मामध्ये कधीही बसत नसतं. शरीर कसं आहे? शरीर हे वरून स्वच्छ आहे, पण शरीराच्या आतमध्ये विशिष्ट ठिकाणी मन असं असं दाखवा म्हणलं तर अजिबात दाखवता येत नसतं. तेव्हा शरीर आणि मन दोन्ही एका ठिकाणी असणं हे आवश्यक असतं. काही वेळेला काय होतं, घरामध्ये जर काही भांडणं कटकटी झाली असतील, कार्यालयातून कार्यालयात जाईपर्यंत जर काही भांडणं कटकटी झालेली असतील तर काम करणाऱ्या माणसाचं चित्त, मन, अंतःकरण हे कामामध्ये अजिबात लागत नसतं. तो सारखा चलबिचल करत असतो, उठतो, पाणी पितो, याला जाऊन लघुशंकेला जाऊन येत असतो. लोक विचारतात, का हो काय झालं? काही नाही हो, आज थोडं मन आमचं अस्थिर झालेलं आहे. ते अस्थिर मन होण्याला काही ना काहीतरी कारण घडून गेलेलं असतं. म्हणून जगन्नाथ पंडितांनी बुद्धिशः हा शब्द वापरलेला आहे. मन आणि शरीर माझं पवित्र कर आणि निर्मळ कर. पवित्र कर याचा अर्थ एकदा पवित्र कर असं नव्हे, एकदा पवित्र केलेलं मन आणि शरीर कायम निर्मळ राहू दे आणि कायम स्वच्छ राहू दे. म्हणून मनाचे श्लोक जे रचलेत रामदास स्वामींनी आहेत किती आम्हाला माहिती नाही, कशाला आम्ही वाचतोय. आम्हाला फक्त एकच माहीत, वेतनवाढ कधी होणार आणि मग पाचवा वेतन आहे कधी येणार आणि त्याची वाढ लगेच मिळणार का प्रॉव्हिडंट फंडामध्ये जमा का भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होणार. तेव्हा हे असं आहे सर्व. पहा सगळीकडे आपल्या मनाच्या श्लोकामध्ये पहिल्या श्लोकाचं पहिली रचना आहे, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. रामदास स्वामी मनाला म्हणतात, मना तू सज्जन आहेसच, इतरत्र कुठं जाऊ नकोस, म्हणून तू काय कर, भक्तिपंथाला लागायला सुरुवात कर. असो, जगन्नाथ पंडितांनी गंगालहरी हे प्रकरण जसं सांगितलेलं आहे त्यावर आप्पाने जशी टीका केलेली आहे तशी मी केवळ सांगण्याचा तोडकामोडका प्रयत्न करीत असते. सांगताना जर काही चुका झालेल्या असतील तर त्या माझ्या आणि माझ्या आहेत. तेव्हा या सगळ्या चुका आपण सुज्ञ आणि जाणकार श्रोत्यांनी माझ्या पदरामध्ये घालाव्यात, कारण श्रोता असेल तर वक्त्याला किंमत असते. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्येच म्हटलेलं आहे, प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोतया विना. ऐकणारं कोणी ना कोणीतरी लागतं तर सांगणाऱ्याला हुरूप येत असतो. सांगताना काही ना काहीतरी चुकतं, कारण चुकतो तो माणूस असतो. अहो जिथे देव चुकतात तिथे माणूस का चुकणार नाही? तेव्हा मी सुद्धा माणूस आहे, मानव आहे, माझ्या हातून सुद्धा गंगालहरी सांगत असताना काही ना काहीतरी चुका या नक्की झालेल्या असतील, त्या आपण सहृदयतेने आपल्या पोटामध्ये घ्याव्यात आणि जे काही सांगितलेलं आहे ते कृपया माझा हा गोड प्रयोग गोड मानून घ्यावा एवढीच आपल्या चरणी विनंती आहे. गंगालहरी हे प्रकरण सर्वार्थानं संपलेलं आहे. गंगेच्या शेवटी आपण आरती करूयात. ही आरती आपण एकदा ऐकलेली आहे, पुन्हा एकदा ऐकण्याचा प्रयत्न करावा. हर हर गंगे हर हर गंगे भागीरथी, सुमने पूजन करीतो मंगल आरती. जय गंगा माई जय गंगा माई, जन्मुनि विष्णुपदी तू स्वरलोकी येशी. दुर्जटी जटांतरी अतिमोदे वसशी, सगर सुतोद्धारास्तव पाताळी जाशी. इहलोकी निज तेजे शोभविषे काशी. हर हर गंगे हर हर गंगे भागीरथी, सुमने पूजन करीतो तव मंगल आरती. जगदीश्वर कवी पंडित वर्णी तव महिमा, गंगालहरी स्तवनी भक्तीस ना सीमा. विशेष पतितोद्धारणी गंगे तव प्रेमा, जीवन मुक्ती सुखप्रद नामची तुवाम्हा. हर हर गंगे हर हर गंगे जय भागीरथी, हर हर गंगे हर हर गंगे जय भागीरथी.
सुमने पूजन करीतो मंगल आरती. प्रभावानुपमयोगी ध्यानी अन्वविती. गंगास्मरणे वाढी विरक्ती निजशांती. जान्हवी तीरी हरिगुण गाते शुकमूर्ती. आरती करीतो सत्यदेवानंदमती. हर हर गंगे हर हर गंगे भागीरथी. सुमने पूजितो तव मंगल आरती. <clears throat> आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो प्रेम जीवाचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाभो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमी जे लांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी. पूर्ण होवो तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये ये. दुष्टादुष्ट विजये होवावे जी. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया जाहला. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया जाहला. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया जाहला. विठ्ठल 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 विठ्ठल. गंगा माता की जय, गंगा माता की जय, गंगा माता की जय. हर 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 गंगे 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 हर हर गंगे.